शहरातील नागरिक कार्यकर्ते तसेच विविध घटकातील समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याने संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले येथून अर्ज भरण्यासाठी निघालेल्या भव्य रॅलीने मुख्य मार्ग गजबजून गेले ढोल ताश्याच्या निनादात व घोषणाबाजीच्या जल्लोषात निघालेल्या ही रॅली प्रमुख मार्गाने जात सिद्धेश्वर देवालय येथे पोहोचली तेथे संजय पट यड्रावकरांनी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेत पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेतला त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या सक्षम त्यांनी अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी आमदार राजेंद्र पटले उपस्थित होते अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित म्हणाले की आपण काम करतो सन्मान्य सर्वच जे नेते मंडळी आहेत त्यांच्या सहकार्याने सावकर मामदासाहेब आहेत उल्हास पाटील साहेब आहेत साहेब आहेत या सर्वांनी आणि सर्व पक्षांनी पाठिंबा शाहू आघाडीला दिला आहे त्या सगळ्यांचंच मी आभार व्यक्त करतो आणि जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्र आहोत निकम सरकार आहेत भोजने साहेब आहेत सर्व मंडळी देसाई काका आहेत सगळेजण जयसिंगपूरच्या विकासासाठी एकत्र सर्व ज्येष्ठ आणि युवक असे सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या या पाच वर्षामध्ये जयसिंगपूरचा अजून चांगल्या प्रमाणात विकास करण्याच्या दृष्टिकोनात प् आम्ही एकत्र आलो आहे निश्चितपणे भविष्याबा चांगलं यावेळी सावकार मान मिलिंद साकरपे प्रकाश पाटील टाकवडेकर सुभाष सिंह रसपूत रणजितसिंह पाटील पाटील सुभाष भोजने शीतल गतारे मिलिंद भिडे असलम फरास काँग्रेसचे अमरसिंह निकम धनाजी देसाई अण्णासाहेब कोणे शैलेश आडके राजेंद्र नांद्रेकर राजेंद्र आडके प्रकाश झेले रमेश येळगुडकर मिलिंद शिंदे ॲडव्होकेट संभाजी नाईक धनाजी देसाई राहुल बडगर अप्पासुख खामकर राजेंद्र आडके अर्जुन देशमुख महेश कलगुटगी अर्चना भोजने जुलेखा मुल्लानी प्रियांका धुमाळे साजिदा घोरी हेरवाडच्या सरपंच रेखा जाधव फारुख कडबी यांच्यासह पदाधिकारी व व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते फ्री टाइम्स न्यूज चॅनलला सब्सक्राइब करा लाईक करा बेल आयकॉनला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा